नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पीएम आवास योजनेअंतर्गत तीन कोटी नवीन घरे बांधण्यात येणार, कॅबिनेटने दिली मंजुरी, कोणाला होणार फायदा, या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, मोदी सरकारने तिसऱ्या कार्यकाळात प्रधानमंत्री आवास योजनेची व्याप्ती वाढवली आहे. सोमवारी झालेल्या पहिल्या मंत्रिमंडळात तीन कोटी अतिरिक्त कुटुंबांना या योजनेत आणण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तीन कोटी अतिरिक्त घरे ग्रामीण आणि शहरी भागात बांधली जातील. गेल्या दहा वर्षात पात्र गरीब कुटुंबासाठी एकूण चार पॉईंट एकवीस कोटी घरे बांधण्यात आले आहेत. पीएम आवास योजना अंतर्गत बांधण्यात आलेल्या सर्व घरांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या इतर योजनांच्या सहकार्याने घरगुती शौचालय, एल पी जी कनेक्शन, वीज कनेक्शन, घरगुती नळ कनेक्शन यासारख्या इतर मूलभूत सुविधा देखील पुरवल्या जातात. तर मंडळी, पीएम आवास योजना अंतर्गत कोण पात्र आहेत जाणून घ्या. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाकडे कायमस्वरूपी घर नाही तेच पात्र आहेत. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर कायमस्वरूपी घर असू नये. यासोबतच कुटुंबातील कोणताही सदस्य राज्य किंवा केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभार्थी नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख ते सहा लाख रुपये असावे आणि कुटुंबासाठी बी पी एल शिधापत्रिका असणे अत्यंत आवश्यक आहे. तर मंडळी, पंतप्रधान आवास योजनेचे फायदे काय आहेत जाणून घ्या. पीएम आवास योजनेमुळे कच्चा किंवा तात्पुरत्या घरात राहणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी घर मिळण्यास मदत होते. एखाद्या व्यक्तीकडे जमीन असेल तर तो घर बांधण्यासाठी या योजनेतून आर्थिक मदतही घेऊ शकतो. या योजनेअंतर्गत सरकार गृह कर्जावर सबसिडी सुद्धा देते. अनुदानाची रक्कम घराच्या आकारावर आणि उत्पन्नाच्या पातळीवर अवलंबून असते. या योजनेअंतर्गत बँकांना कमी व्याजदरात गृह कर्ज देण्यासही प्रोत्साहन दिले जाते. पीएम आवास योजनेअंतर्गत गृह कर्जासाठी जास्तीत जास्त परतफेड कालावधी वीस वर्ष आहे. तर मंडळी, I hope तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.